नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, आपण आपल्या लाडक्या बहिणींसाठी एक नवीन खबर आणलेली आहे. ती म्हणजेच की लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे आणि योजनेच्या पडताळणीबाबत शिंदेंच्या शिवसेनेकडून सरकारची भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि ती कशा प्रकारे होणार आहे तेही आपण बघणार आहोत. तर ते अशा प्रकारे होणार आहे की त्यांनी आपल्या लाडक्या बहिणींसाठी काही अडचणी आणल्या आहेत की त्या म्हणजेच की 4 ते 5 या अटी आणलेल्या आहेत की घरामध्ये 2 ते 2.5 लाखाच्या वर उत्पन्न ज्या लाडक्या बहिणींचे असतील त्या लाडक्या बहिणींना आपल्या लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही आणि घरामध्ये 4 चाकी हेही वाहन चालणार नाही. आणि अशाच प्रकारच्या अटी म्हणजेच की घरामध्ये कोणीतरी नोकरीला लागलेला असेल त्यांनाही ही लाडक्या बहिणीची योजना उपलब्ध होणार नाही. आणि आपल्या लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची बाब अशी आहे की 1500 वरून 2100 रुपये अशी लाडक्या बहिणीची योजना वाढवण्याचा त्यांचा एक हेतू आहे. आणि यावेळी फडणवीस म्हणाले, ladki bahin yojana आम्ही सुरूच ठेवणार आहोत. याच योजनेअंतर्गत पात्र महिलांना 2100 रुपयाचे हप्तेही देणार आहोत आणि आता अर्थसंकल्पात त्याचा विचार आम्ही करू असेही त्यांनी सांगितले आणि या प्रकारचे आश्वासन आम्ही पूर्ण करू हेही त्यांना त्यांच्या भूमिकेतून स्पष्ट केलं. आणि हेही कारण एक आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकरी सन्मान योजना सुरू करण्यानंतरच काही काळाने या अशा प्रकारची योजना आणण्याचा एक देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांनी आपल्या लाडक्या बहिणींसाठी ही एक योजना आणलेली होती, ती म्हणजेच की ladki bahin yojana. आणि ती 1500 वरून 2100 रुपये कशा प्रकारे करता येईल त्यांनी त्यांच्या भूमिकेतून स्पष्टही केलं आणि आता ती थेट आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होण्याचा एक महत्त्वाकांक्षी डिसेंबरचा महिना आहे आणि ते आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर या प्रकारे आपल्या न्यूज चॅनलवर अशाच प्रकारच्या माहिती येत राहतात, त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. लाईक आणि कमेंट नक्की करा.